निसर्गाचं दान आपट्याचं पान, त्याला सोन्याचा मान, तुमच्या आयुष्यात नांदो सुख शांती समाधान. दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. 2 ऑक्टोबर 2025 रोजी आहे विजयादशमी म्हणजेच आपला दसरा. 2 ऑक्टोबर 2025 रोजी आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. तर या दसऱ्याच्या दिवशी आपल्या सर्वांना करायचे आहेत आपट्याच्या अडीच पानांचा एक उपाय. तो कुठला व त्यावर कुठली सेवा करायची, तर ह्या अडीच पानांच्या उपायाला आपण सर्व विजय प्राप्तिकारक तोडगा या नावाने देखील ओळखतो. तर या आपट्यांच्या अडीच पानांचा एक उपाय, तर त्यावर कुठली सेवा करायची. दसऱ्याला आपल्याला आपट्याच्या अडीच पानांचा उपाय करायचा आहे. त्यासोबत आपल्याला शमीची पानं देखील घ्यायची आहे आणि पांढरी गुंज देखील आपल्याला घ्यायची आहे. हा उपाय अतिशय प्रभावी आणि फलदायी असा महत्त्वपूर्ण असा हा उपाय आहे. तर दसऱ्याच्या दिवशी तुम्ही प्रत्येक वर्षाला या आपट्याच्या अडीच पानांचा उपाय करायचा आहे. तुम्हाला कुठल्याही कामामध्ये यश प्राप्त करायचे आहे, पण कष्ट हे सर्वांनाच करावे लागतात आणि त्या कष्टासोबत आपल्याला नशिबाची साथही मिळावी लागते आणि ही नशिबाची साथ मिळवून देण्याचं काम आपल्या सेवा आपण जे उपाय करतो त्याच्या माध्यमातून मिळत असतं. आणि कुठलाही उपाय असेल, कुठलीही सेवा असेल, ती करत असताना मनात हा शुद्ध भाव असावा, म्हणजे आपलं कार्य पूर्णत्वास जातं व आपल्याला यशप्राप्तीही नक्की मिळते. आपण सर्वजण जेव्हा दसऱ्याच्या दिवशी हे आपट्याचं पान सोनं म्हणून एकमेकांना देत असतो त्यावेळेला तो दिवस फार शुभ असतो. आपण ज्याप्रमाणे कुठलाही दिवस असो, आपण प्रत्येक दिवसाला आपलं घर स्वच्छ करत असतो, या आपल्या घराचं आपण खूप छान प्रकारे सजावट करत असतो. त्याचप्रकारे आपल्याला दसऱ्याच्या दिवशी देखील या सर्व गोष्टी करायच्या आहेत. आपल्याला उंबरठ्यावर गंगाजल, गोमूत्र शिंपडायचं आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, त्याच्यासमोर रांगोळी काढायची आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला सकाळी सकाळी लावायचा आहे. त्यानंतर जी लक्ष्मीची जी पावले आहेत ती उंबरठ्यावर तुम्ही जर लावलेली असतील तर त्याला देखील हळद, कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि त्याची पूजा करायची आहे. आपल्या प्रवेशद्वाराचं देखील आपल्याला स्वच्छता करायची आहे आणि मुख्य दरवाजाला आपल्याला आंब्याच्या पानाचं, झेंडूच्या फुलाचं तोरण लावायचं आहे किंवा झेंडूच्या फुलाचं तोरण देखील नुसतं तुम्ही लावू शकता जर आंब्याची पानं उपलब्ध नसतील तर. तर यामुळे काय होतं, माता लक्ष्मी आपल्या घरीही आकर्षित होत असते. त्याचप्रमाणे आपल्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकामध्ये 4 टिंब द्यायचे आहेत, दोन दोन उभ्या रेषा आपल्याला काढायच्या आहेत आणि शुभ लाभ देखील आपल्याला आपल्या प्रवेशद्वारावर काढायचा आहे.
आपल्या ज्या लक्ष्मी प्राप्तिकारक कवड्या आहेत त्याच्यावर देखील आपल्याला सेवा करायची आहे. हां, त्यानंतर आपल्या प्रवेशद्वारावर आपण कवड्याचं तोरण देखील लावलेलं आहे सर्वांनी, तर त्या तोरणाला देखील धूप, दीप, हळद, कुंकू अर्पण करायचं, त्याची पूजा करायची, हे कोणीही विसरू नका. त्यानंतर कारण दसरा हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी कोणत्याही कामाची शुभ मुहूर्तावर सुरुवात आपण करत असतो. घर असेल, गाडी असेल, सोनं खरेदी असेल, याव त्याव म्हणजे खूप असतात, खूप अपेक्षा आहेत आणि खूप काय म्हणतात ना, खूप गरजा पण आहेत. म्हणजे 2 BHK आहेत, आता 3 BHK हवा आहे, म्हणजे या बऱ्याचशा गोष्टी असतात. प्रत्येकाचं काही ना काहीतरी चालू असतं. तर या दिवशी सर्वजण हे करत असतात. या दिवशी सर्वच गोष्टी ज्या आहेत आपण ज्या घेतो त्या गोष्टींना खूप महत्त्व प्राप्त होतं. कारण सोनं या दिवशी खूप लोकं खरेदी करताना तुम्हाला दिसतील. आपल्या यथाशक्तीने आपण आपल्याला जे जमेल ते आपण घेऊ शकता. गरजेच्या वस्तू देखील घेतल्या तरी देखील चालतात. की असं नाही की फक्त सोनं, गाडी, घर अशा मोठ्या मोठ्या गोष्टीतच आपण आनंद घेत असतो. या छोट्या छोट्या गोष्टीमधून पण आपण आपल्या संसाराला सोनेरी रूप आणू शकता. तर त्याचबरोबर आपल्याला या आपट्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. या आपट्याच्या पानामध्ये दैवी शक्ती आकर्षित करण्याची ताकद असते. या पानामध्ये चं महत्त्व समजा दसऱ्याला काय झालं होतं तर प्रभू श्रीरामांनी या दिवशी रावणाचा वध केला होता. वाईटावर चांगल्याची मात झाली होती, असत्यावर सत्याचा विजय झाला होता. या दिवशी विजयादशमी म्हणजे दसरा हा आपण सर्वजण साजरा करतो. दसऱ्याच्या दिवशी आपण जर काही महत्त्वाच्या गोष्टी केल्या, कुठल्या सेवा केल्या, उपाय केलेत, या उपायामुळे आपल्या जीवनात येणारे संकट, समस्या, आर्थिक अडचणी या दूर होतात. याचबरोबर शत्रुबाधा आपल्याला कायमची यातून मुक्ती मिळते. कुणाची तरी नजर लागली तर कोणाचीही वाईट नजरेचा, करणीबाधेचा, वाईट दृष्टीचा आपल्या कुटुंबावर काहीही परिणाम त्याचा होणार नाही. त्यामुळे आपल्याला सर्वांना दसऱ्याच्या दिवशी खूप छोट्या छोट्या साध्या अशा गोष्टी करायच्या आहेत. तर आता तर उपाय कुठला तर त्याबद्दल आपण माहिती घेऊया. हा उपाय आपल्याला जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये देखील तुम्ही जाऊन करू शकता. स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं, त्या ठिकाणी अडीच आपट्याची पाने घ्यायची, थोडी शमीची पाने आणि लाल गुंज हे आपल्याला घ्यायचं आहे. पण आपट्याची पानं आपल्याला स्वामींना अर्पण करायची आहेत. तुम्ही 10 ते 12 घ्या. तुमच्या घरात जेवढी व्यक्ती आहेत त्यांचे अडीच अडीच पान धरून तुम्ही बघा किती होतात, त्यानुसार तुम्ही अडीच पानं घ्यायची.
ते जेवढे आपट्याची पानं तुम्ही टाकणार आहात, अर्पण करणार आहात ते अर्पण करायचे. त्यानंतर त्यातले अडीच पान आपल्या जवळ घ्यायचं आणि त्यामध्ये शमीचं पान आणि पांढरी गुंज हे घेऊन आपल्याला त्यावर सेवा करायची. सेवा कुठली ते सांगते, पण जर कुणाकडे जवळपास केंद्र नसेल तर तुम्ही घरातील देवघरासमोर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय दरवर्षी मी करते. आपल्या केंद्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे. पूजा दशमीच्या दिवशी विजयप्राप्तीचा हा उपाय म्हणून देखील याला ओळखलं जातं. याचा अनुभव हा नक्की प्रत्येकाला येतो. मला सुद्धा याचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे आपण जी सेवा करतो ती सेवा किंवा आपल्याला आलेले अनुभव आपल्यापर्यंतच ठेवावेत. त्यामुळे माझा आलेला हा अनुभव मी तुम्हाला नक्की शेअर करेल, पण सध्या तो करणार नाही आहे. जेव्हा त्याची वेळ येईल त्यावेळेला मी नक्की शेअर करेल. उपाय अनुभव नक्की 100% तुम्हाला हा येणार आहे. हा उपाय कोणीही करू शकता, स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही हा उपाय करू शकता. आणि विजयादशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी विजयप्राप्तिकारक हा तोडगा तुम्ही सकाळी, दुपार, संध्याकाळ कोणत्याही वेळेला करू शकता. केंद्रामध्ये ही सेवा करू शकता, देवघरासमोर बसून तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुमच्या घरी स्वामी महाराजांचा फोटो असेल त्यांच्यासमोर बसून करू शकता. देवघरासमोर आपट्याची पानं तुम्हाला अर्पण करायची आहेत. जेव्हा आपट्याची पानं दुसरं कुणाला देवाणघेवाण करतो त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन आपल्या आपट्याची पानं अर्पण करायची आहेत. केंद्रात गेले, केंद्रात अर्पण करा, देवघरामधील देवांना अर्पण करा. त्याची 4 ते 5 पानं तुम्हाला देवघरासमोर बसून अर्पण करायची आणि हात जोडून नमस्कार करायचा आणि त्या अडीच पानावर आणि त्यासोबतच आपल्या शमीचं पान आणि पांढरी गुंज हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला सेवा करायची आहे. सेवा कुठली ते सांगते. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ मंत्र जप करायचा, एक माळ कुबेर मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ एकदा कालभैरवाष्टकाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, एक वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं. आपल्याला त्याच्यावर या सेवा करायच्या आहेत. ही सेवा झाल्यानंतर लाल कापडामध्ये आपल्याला ही अडीच पानं, पांढरी गुंज आणि शमीचं पान हे आपल्याला लाल कापडामध्ये बांधून ठेवायचं आहे. ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, घरामध्ये, देवघरामध्ये ठेवू शकता. जे तुम्हाला अडचण असेल किंवा तुम्हाला काही समस्या असेल किंवा तुमची काही मनोकामना असेल ती तुम्हाला त्या ठिकाणी बसून सांगायची आहे. तुम्ही अशी देखील प्रार्थना करू शकता की माझ्या कुटुंबातील सर्व व्यक्ती हे निरोगी आरोग्यमय असू देत, मला कष्टासोबत नशिबाची साथ देखील मिळू द्या आणि माझ्या घरातील सर्वांना ऐश्वर्य लाभ मिळू दे, सुखशांती लाभू दे, समाधान लाभू दे आणि माझ्या पाठीशी तुम्ही कायम उभे असावे. तुमची कृपादृष्टी माझ्या घरावर नेहमी राहू द्या. माझ्या घरातील वाईट शक्ती, वाईट बाधा, नकारात्मकता बाहेर पडू द्या. नकारात्मकता घरामध्ये येऊ देऊ नको, याच प्रार्थना आपल्याला करायची आहे. जे आपण आपट्याची पानं अर्पण केली आहे ती आपट्याची पानं तुम्ही त्याला अडीच पानं म्हणजे 2 आणि दुसऱ्या पानामधील अर्ध हे पान अर्पण केल्यानंतर त्याच्यावर ह्या सेवा झाल्यानंतर ती अडीच पानं म्हणजे प्रसादरूपी अडीच पानं आपल्याजवळ ठेवायची आहेत, नेहमी ठेवायची आहेत. आपण प्रत्येकाचे स्वप्न वेगळे आहेत, प्रत्येकाच्या आकांक्षा वेगळ्या आहेत, प्रत्येकासाठी उपाय देखील हा वेगवेगळा आहे. म्हणून तुमच्या घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने हा उपाय वेगवेगळा करायचा आहे. त्याप्रमाणे जेवढे तुमच्या घरात व्यक्ती आहे तेवढ्या व्यक्तीचे काउंटिंग करून तुम्हाला 7, 8, 10 पानं अर्पण करायची. त्यातील अडीच अडीच पान प्रत्येकाने आपल्याजवळ ठेवायचं आहे आणि आपल्यासाठी वेगवेगळा हा उपाय करायचा आहे. कारण कसं आहे, प्रत्येकाला वेगळ्या समस्या असतात, वेगवेगळ्या अडचणी असतात, वेगवेगळ्या मनोकामना असतात. त्यानुसार तुम्ही हा प्रत्येक व्यक्तीने वेगवेगळा हा उपाय करायचा आहे. काहीही हरकत नाही वेगवेगळं केलं तर. आणि म्हणजे असं होऊ देऊ नका, माझ्या बायकोने केला आहे म्हणून मी कशाला करू, माझ्या नवऱ्याने केला आहे मी कशाला करू, असं नाही. महिलांचं तर म्हणायला जाल तर महिला फक्त आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, त्यांच्यासाठीच मागत असतात. तर पण विद्यार्थी दशेतील विद्यार्थी ज्यांचं करिअर चालू आहे त्यांची प्रगती यासाठी ज्यांनी त्यांनी ज्याचं त्याचं प्रत्येकाचा वेगवेगळा हा उपाय करायचा आहे आणि आपल्या वॉलेटमध्ये हे अडीच पान आपल्याला ठेवायचं आहे. विद्यार्थी आपल्या बॅगमध्ये, महिला आपल्या पर्समध्ये आणि पुरुष देखील आपल्या पर्समध्ये हे ठेवू शकता. जर आर्थिक समस्या असेल, आर्थिक समस्येसाठी देखील तुम्ही हे अडीच पान तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, बिझनेसच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये ठेवू शकता, देवघरामध्ये ठेवायची इच्छा असेल देवघरामध्ये ठेवू शकता. समस्या कुठल्याही असतात, नोकरी संदर्भात असू शकतात, विवाह संदर्भात असू शकतात, संतान प्राप्तीसाठी प्रयत्न चालू आहेत त्याच्यासाठी करू शकता, विद्यार्थी दशेत असाल तर परीक्षेसाठी करू शकता. बरेचसे ज्याचे त्याचे वेगवेगळे प्रश्न आहेत, ज्याचे त्याचे वेगवेगळ्या अडचणी आहेत, त्याच्यासाठी वेगवेगळा हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला कुठल्याही कामासोबत आपल्याला एक मानसिक बळ लागतं आणि मानसिक बळ देण्याचं काम देखील हे अडीच पानं करतात. दसऱ्याच्या दिवशी जमेल तेवढा आपल्याला दान करायचं आहे. गोरगरीब जे आहेत, गरीब जे गरजू आहेत त्यांना दान करा, सत्पात्री दान करा. ज्यांना गरज नाही त्यांना देऊ नका, कारण ज्याला किंमत नाही त्याला देऊन काहीही उपयोग होत नाही. सर्व विजय प्राप्तीकारक तोडगा हा गरजवंताला तोडगा हा आपल्याला करायचा आहे. गरजवंतालाच तुम्ही दान करा, ज्याला गरज आहे त्याला द्या, नाही तर तुम्ही ज्याला गरज नाही त्याला दिलं तर त्या दानाला काहीच अर्थ उरत नाही. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही जर दान केलं तर आपल्या घरातील इडापिडा जी आहे ती जात असते. असा हा दसऱ्याचा मुहूर्त खूप महत्त्वाचा आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणजे विजयादशमी आहे. या विजयादशमीच्या दिवशी आपल्याला सर्व विजयप्राप्तिकारक तोडगा हा प्रत्येकाने करायचा आहे. झालेल सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.